सोलापूर ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी सांगलीतील सराईत गुन्हेगारास पिस्टलसह अटक केली आहे. सोलापूर ग्रामीणच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी सोलापूर ते विजापूर महामार्गावरील 13 मैल येथून मिरज येथील कुख्यात आरोपीस पिस्टलसह जेरबंद केले. त्याच्या विरोधात मंद्रूप पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस उपनिरीक्षक सूरज निंबाळकर व त्यांचे पथक सोलापूर तालुका पोलीस ठाणे आवारातील स्थानिक गुन्हे शाखा कार्यालयामध्ये हजर असताना विजयकुमार भरले यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की राहुल माने राहणार मिरज जिल्हा सांगली हा सोलापूर ते विजापूर या महामार्गावर असलेल्या 13 मैल येथील ब्रिजखाली एक देशी बनावटीचे पिस्टल व राऊंड सोबत बाळगून उभा आहे. त्यास पोलिसांनी लागलीच गराडा घालून जागीच पकडले. त्याची तपासणी केली असता त्याच्या कमरेला मागील बाजूस पॅन्टीत खोचलेले एक देशी बनावटीचे पिस्टल मॅगझिनसह मिळून आले. खिशात पिस्टलचे 2 जिवंत काडतुसे मिळून आले. आरोपी राहुल सतीश माने याच्या विरुद्ध मंद्रूप पोलीस ठाण्यात भारतीय हत्यार अधिनियम 1959 चे कलम 3 व 25 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राहुल माने याच्या विरोधात महाराष्ट्र आणि कर्नाटकात विविध गुन्हे दाखल आहेत. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सूरज निंबाळकर, पथकातील पोलीस उपनिरीक्षक राजेश गायकवाड, ख्वाजा मुजावर, परशुराम शिंदे, सलीम बागवान, विजयकुमार भरले, घोरपडे, समर्थ गाजरे, अशोक हलसंगी यांनी बजावली.